ठाकरे आलेले होते अशी टीका होत्या विरोधकांकडनं, म्हणजे आता सध्या ते सत्तेत आहेत, त्या संदर्भात काय सांगाल?
या संदर्भात आता आपण जो प्रश्न विचारला, जर काय अशी जर टीका होत असली तर त्याला एकच उत्तर राहील की त्यावेळेला एवढ्या मोठ्या नेत्याच्या हस्ते आपला प्रवेश झाला होता, परंतु आपण त्यानंतर त्या पक्षाला काय वागणूक दिली, आपण त्यानंतर कशा पक्ष सोडून गेला, आपण त्यानंतर सुरत मार्गी गुवाहाटीला कसे गेलात, या संदर्भात आता आपण एवढ्या मोठ्या माणसाचं नाव घेताय, एवढ्या मोठ्या नेत्याने आपला पक्ष प्रवेश केलेला होता, तर मग अशा परिस्थितीमध्ये त्या पक्षाची गद्दारी करण्याचं काय कारण होतं तुम्हाला? आज दुसरी गोष्ट म्हणजे आज आमचा पक्षप्रवेश झालेला आहे, बरोबर. आमच्या पक्षप्रवेश होत असताना खुद्द छत्रपती आमच्या पक्षप्रवेशाला होते. आमच्या पक्षप्रवेशाला या देशातील सर्वात मोठी जी शक्ती आहे ही भारतीय जनता पार्टीची शक्ती, त्या महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष या पक्षप्रवेशाला होते आणि पाटण तालुक्यातील सर्वसामान्य जनता या पक्षप्रवेशाला होती. जरी मुंबईला पक्षप्रवेश असला तरी सुद्धा प्रेमाखातीर गोरगरीब लोक तिथं पक्षप्रवेशाला होते आणि छत्रपती असल्याशिवाय अजून काय तुम्हाला पाहिजे?
पाटण तालुक्यात.